तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. एकीकडे सगळे सुभेदार सायली डे साजरा करण्यात व्यस्त आहेत आणि त्याच वेळेस दुसरीकडे मात्र महिपत त्यांच्याच घरातल्या एका माणसाला टपकवायचा विचारात आहे. आता तो कोणाबद्दल हे बोलतोय किंवा कोणाबद्दल तो काय करणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचा वेळ वाया न घालवता मी आजच्या भागाला लगेच सुरुवात करतो. तर मित्रांनो, आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की सगळे सुभेदार के वाय पी गेम खेळण्यात व्यस्त आहेत आणि अर्जुनला पण त्या गेमद्वारे सायलीला काय आवडतं आणि काय नाही आवडत हे जाणून घ्यायचं असतं. मग अस्मिता पहिला प्रश्न विचारते की तुमच्या पार्टनरला कोणता कलर आवडतो? मग त्यावेळेस मात्र सगळे बरोबर उत्तर देतात, फक्त अर्जुन सोडून. अर्जुनची पाटी कोरी असते. मग प्रताप त्याला म्हणतो, काय रे अर्जुन, तुला तुझ्या बायकोचा आवडता कलरही माहीत नाही? मग सायली मात्र अर्जुनची बाजू घेत म्हणते, बाबा आमचं कधी यावर बोलणंच झालं नाही, मग त्यांना कसं माहीत असणार? मग मात्र पुढे असा यांचा गेम चालू असतो. मात्र एकाच प्रश्नाचं उत्तर अर्जुन बरोबर देतो. तो पण प्रश्न विचारला असतो अस्मिताने असा की तुमचा पार्टनर सगळ्यात जास्त कशाला घाबरतो? त्यावेळेस मात्र अर्जुन अर्जुन लिहितो की माझ्या बायकोला जोरात गाडी चालवताना गाडीमध्ये बसायला फार भीती वाटते आणि तेवढं ते एक प्रश्नाचं उत्तर त्याचं बरोबर आलं असतं. आणि पुढे मात्र अस्मिता विचारते की तुमच्या पार्टनरला कोणता गेम खेळायला आवडतो? तेव्हा मात्र अर्जुनला एक शॉक बसतो. त्याला कळतच नाही की हे उत्तर सायलीला कळालं कुठून. मग त्यावेळेस कारण सायलीने उत्तर दिलं असतं चेस, बुद्धिबळ. मग अर्जुनही म्हणतो, तुला मी कधी बोललो नाही यावर आणि तुला कसं माहिती आहे? मग ती त्यावेळेस बोलते की तुमचं आणि अर्जुन चैतन्य भाऊजींचं बोलणं मी ऐकलं होतं. म्हणजे इथे बघा सायली किती हुशार आणि चाणाक्ष आहे, तिचं बाजूला पण लक्ष असतं हे आपल्याला कळतंय. आणि असा यांचा गेम सुरू असतो. मग गेमचा निकाल जेव्हा लागतो आपल्याला माहिती आहे की प्रताप आणि अर्जुनची जोडी हारते, कारण की अर्जुनमुळे अर्जुनला सगळ्या एक सोडला तर सगळी उत्तराची फेल गेली असतात. आणि मग तो गेम खेळल्यानंतर जातो रूममध्ये. रूममध्ये मात्र त्याला स्वतःचा राग यायला लागतो की आपल्याला आपल्या बाईकबद्दल काहीच माहीत नाही. आणि पुढे त्याला असा भास होतो की सायली आपल्यासमोर उभी आहे आणि ती आपल्याला म्हणते की तुमचं माझ्यावर काहीच प्रेम नाही, कारण तुम्हाला माझ्याबद्दल एकही प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येणार नाही. मात्र तो चिडून तिला म्हणत असतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे असं म्हणत असतो. त्याच वेळेस एका क्षणी लक्षात येतं की हे सगळं स्वप्न आहे. पण स्वप्न का असे ना हे आपल्याला आणि त्यालाही कळालंय की त्याला सायलीबद्दल काही माहीत नाही आहे. आणि मित्रांनो, इथे आजचा हा भाग संपतोय. आणि येणाऱ्या भागामध्ये जसं मगाशी मी म्हटलं की अर्जुन आणि सगळे सुभेदार सायली डे साजरा करण्यात व्यस्त असताना दुसरीकडे मात्र महिपतने त्याच्या माणसाला कामाला लावलंय आणि अर्जुनच्या घरच्या सगळ्यांची माहिती त्याकडे आलेली असते. आणि पहिला नंबर असतो अस्मिताचा. म्हणजे उद्याच्या भागात आपण बघणार की अस्मिता घाबरत घाबरत घरामध्ये येते, पण नक्की काय झालं हे जाणून घेण्यासाठी आपला उद्याचा भाग बघावा लागेल. आणि उद्याचा भाग बघण्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय वाटतं उद्याच्या येणाऱ्या भागात काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.